नंदवाळ येथे आषाढी एकादशी यात्रा अत्यंत भक्तिमय वातावरणात पार पडली. यावर्षी सुमारे 5 ते 6 लाख भाविकांनी या धार्मिक यात्रेत भाग घेतला होता. भक्तांनी आपापल्या श्रद्धा आणि भक्तिभावनेनं यात्रेत सहभागी होऊन देवदर्शन केलं. या यात्रेत 700 ते 800 दिंड्यांचा सहभाग होता, ज्यांनी विविध मार्गाने यात्रा साजरी केली. भक्तांच्या उत्साहानं परिसर भक्तिमय झाला असून यात्रेत सहभागी होणाऱ्या श्रद्धालूंनी पारंपरिक वेशभूषा आणि संस्कृतीचं दर्शन घडवलं. या संपूर्ण यात्रेचं लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे पोलीस सुरक्षेनं. काटेकोर आणि शिस्तबद्ध पद्धतीनं यावेळी वारीत सुरक्षितता दिसली. पोलीस आणि स्थानिक प्रशासनाच्या नियोजनानं या यात्रेची सुरक्षितता सुनिश्चित केली असून या यात्रेमुळे धार्मिक वातावरणात भर पडली. या यात्रेची समाप्ती देवदर्शन आणि आरतीनं झाली. या यात्रेमुळे परिसरात धार्मिक आणि सांस्कृतिक प्रेरणा पसरली असून भक्तिभावनेच्या जोमानं स्थानिक नागरिकांमध्ये आनंद व उत्साह वाढला. या यात्रेनं धार्मिक परंपरेचं जतन करण्याची परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवली आहे.
दोन मिनिट, दोन अँगल घेऊया हो, 2 मिनिट.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.